जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगावच्या स्टेट बँक शाखेत ई केवायसी पूर्ण करण्यासाठी महिलांची अलोट गर्दी झाली होती. यातूनच बँकेत प्रवेश मिळवण्याच्या गर्दीत 2 महिला भोवळ येऊन बेशुद्ध पडल्या होत्या. लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यावर जमा झाले आहेत, मात्र त्याच्या ई केवायसी पूर्ण नसल्याने त्यांचे पैसे त्यांना वापरण्यास उपलब्ध होत नाही. त्यामुळे सकाळपासून बँकेबाहेर महिलांच्या रांगा लागत असल्याचे चित्र दिसून येत आहे. धडगाव तालुक्यातील बहुतांश भागातील खाते हे इथल्या स्टेट बँकेत आहे. या ठिकाणी आधीच अपुरा कर्मचारी वर्ग आणि त्यातच केवायसी करणाऱ्या महिलांची गर्दी, यामुळे बँकेच्या बाहेर मोठ्या प्रमाणात रांगा लागत आहे. बँकेत प्रवेशासाठी महिला आणि पुरुषांची स्वतंत्र रांग नसल्याने अनेक महिलांच्या मोठ्या गैरसोय होत असून यातून हा प्रकार झाला आहे. दरम्यान भुरळ येऊन बेशुद्ध पडलेल्या महिलांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय धडगाव येथे नेण्यात आले होते. त्याची प्रकृती उत्तम आहे. या संदर्भात नंदुरबार जिल्हा प्रशासनाकडून कळविण्यात आले आहे की 23 ऑगस्ट 2024 रोजी काही वृत्त वाहिन्यांवर अक्राणी येथील स्टेट बँकेत महिलांची चेंगराचेंगरी झाली या मथळ्याखाली बातमी दाखविण्यात आली आहे. याबाबत तहसीलदार अक्राणी यांचे मार्फत शहानिशा केली असता निदर्शनास आले की मौजे अक्राणी येथील भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेत शासनाच्या विविध योजनांच्या संदर्भात बँक खात्याला आधार सीडिंग करणे तसेच अन्य बँकेच्या कामासाठी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती व त्या ठिकाणी काही कारणावरून ढकलाढकली झाली, पण कोणासही दुखापत झालेली नाही. त्या ठिकाणी तात्काळ पोलीस, बँक अधिकारी व तहसीलदार यांनी महिलांची रांग सुरळीत केली व बँकेचे व्यवहार नियमित सुरू आहेत, असे नंदुरबार जिल्हा प्रशासनाकडून कळविण्यात आले आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.